Pakatleravaladu कसे बनवायचे यासाठी ते खुसखुशीत होण्यासाठी काय करावे लागेल, मिश्रण वाया जाईल का आणि पातळ झालं तर कसं करायचे, लाडू बनवताना ते कसे सुधारायचे, त्यासाठी आपण कसं प्रमाण घ्यायचं, या सगळ्या गोष्टींचे आज आपण इथे बघणार आहोत. हे आपण आज हे रव्याचे पाकातले लाडू इथे आपण बघणार आहोत. चला तर बघूयात या सगळ्या गोष्टींचं या व्हिडिओमध्ये आपण आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे रव्याचे लाडू इथे आपण बघतो आहोत की हे त्याचे दोन भाग केल्यानंतर किती छान मौसूत असे हे लाडू आपल्याला दिसत आहेत समोर. हे बघा, अशा पद्धतीने हे लाडू कसे बनवायचे चला तर बघूयात. सुरुवातीला इथे आपण एक मोठी कढई घेतली आहे, त्याच्यात हे अशा पद्धतीने चार वाट्या आपण रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे. एका कढईमध्ये आपण चार वाट्या बारीक रवा घेऊन तो मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. यामध्ये आपण अर्धी वाटी तूप यामध्ये घातलेलं आहे. आपण बघू शकतो हे गाईचं तूप आहे. हे तुम्ही कोणतंही साजूक तूप यामध्ये घालू शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद बारीक आचेवरतीच आपल्याला हे भाजायचं आहे आणि मोठी कढई घेतल्यामुळे आपला हा जो रवा आहे आपण भाजतानाचा तो बाजूला सांडत नाही, यासाठी मोठी कढई घ्यावी. यानंतर आपण इथे बघतो आहोत छान रवा मंद आचेवर भाजल्यामुळे त्याला इथे आपण बघतोय गॅसची फ्लेम मंद ठेवलेली आहे, यामुळे याचा रंग बदलत नाही आणि खुसखुशीत खमंग असा छान लाडू बनतात. यामध्ये आत्ता आपण एक वाटी साजूक तूप आणखी घातलेलं आहे. हे आपण चार वाट्या रवा घेतल्यामुळे त्यामध्ये आपण हे दीड वाटी तूप आपण यामध्ये घातलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही रवा मोठा घेतलात तर थोडंसं तूप आणखी लागू शकतं. यामध्ये आता आपण मंद आचेवर हे सगळं छान मिश्रण भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दोन वाट्या ओलं खोबरं यामध्ये घातलेलं आहे. हे यामध्येच घालायचं कारण असं आहे की रवा आणि खोबरं दोन्ही एकाच वेळेला भाजलं जातं. आपल्याला सेपरेट वेगळा रवा किंवा खोबरं भाजायची गरज नाही.
साधारण पंधरा मिनटंपर्यंत आपण हा रवा बारीक मंद आचेवरती आपण हा भाजतो आहोत. हे अशा पद्धतीने रवा आणि खोबरं असं आपलं भाजून झालेलं आहे. ते आपण एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे आपण बघतोय रवा भाजलेल्याचा छान सुगंध येतो. यावरून ओळखायचं आहे की आपला रवा हा भाजून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तीन वाटी साखर घातलेली आहे. आता याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इथे छान आपण हे सगळं हलवून घ्यायचं आहे. मंदच आचेवरती हे सगळं करायचं आहे. यानंतर साखर विरघळलेली आपण बघू शकतो. हे बघा, एक पाच ते दहा मिनिटात यामधली साखर विरघळल्यानंतर एक पाच मिनिटातच आपला पाक तयार होत असतो. त्यामुळे आता आपण इथे बघू शकतो त्याला पाक छान उकळतो आहे आणि साधारण साखर जेवढी घेतो त्याच्या निम्म्या प्रमाणात आपण त्यामध्ये पाणी घालायचं पाकासाठी. अशा प्र प्रमाणात साधारण आपण पाक बनवतो. इथे तीन वाट्या साखर घेतल्यामुळे साधारण दीड वाटीपेक्षा थोडंसं जास्त आपण पाणी घेतलेलं आहे. आपल्याला यासाठी एक तारी पाक बनवायचा आहे. ज्यावेळेस पाकाला एक तार आपल्याला दिसेल त्यावेळेस आपला पाक झाला असं आपण म्हणू शकतो. इथे आपण गॅस बारीकच ठेवलेला आहे. इथे वेलदोडे काढून ठेवलेले आहेत लाडूसाठी. आपण बघू शकतो वाटीमध्ये आपण पाकाचं दोन बोटांमध्ये तार दिसती आपल्याला. हे बघा, लक्षात असू द्या की यावेळेसच आपण पाक झाला असं म्हणू शकतो. हे बघा, अशी छान तार आलेली दिसतीये आपल्याला. आता आपला पाक तयार झालेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता या बंद केल्यानंतरच आपण त्या कढईमध्ये आपण रवा सगळा आणि रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण आपण त्यामध्ये घातलेलं आहे अशा पद्धतीने. आता ते छान हस हलवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. त्यामध्ये काही गुठळ्या किंवा काही बा जाड गाठी बनू नये यासाठी छान मिश्रण हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे सुरुवातीला पातळ आहे, यामध्ये आपण वेलदोडेही घातलेले आहेत. तुम्ही वेलदोड्याची पूडही करून घालू शकता.
हे मिश्रण सगळे मिक्स छान केल्यानंतर आपण ते थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे आणि एक अर्धा तासांनी मध्ये मध्ये चेक करायचं आहे. यामध्ये आपण काजू बदाम याच्यामध्ये घातल्यामुळे ते या पाकाच्या गरम पाक असल्यामुळे त्यामध्येच ते छान शिजून निघतात. त्यामुळे वेगळे तुपामध्ये परतून घ्यायची गरज नाही, गरम पाकामध्येच ते छान मिक्स होतात. अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आता हे झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटानंतर चेक करायचं आहे की पाकामधलं आपलं मिश्रण छान मिक्स झालं का, घट्ट झालं की नाही, लाडू वळायला ते योग्य आहे की नाही. हे इथे हे बघा, आपण आत्ता बघू शकतो आहोत. हे पंधरा मिनिटानंतर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. घट्ट अशा पद्धतीने लाडू वळायला ते योग्य आहे. आता आपण लाडू वळून इथे बघू शकतोय. हे लाडू जे आहेत हे अशा पद्धतीने मऊसूद छान आपले लाडू तयार झालेले आहेत, कारण आपला पाकही अतिशय योग्य आणि परफेक्ट झालेला आहे. इथे आपण बघू शकतो. साधारण अर्धा किलो लाडूमध्ये तीस ते पस्तीस लाडू होतात. आता आपण सुरुवातीला टिप्स बघणार आहोत. जर लाडू बिघडला, जर पाक बिघडला तर काय करायचं? तर यासाठी जर पातळ झालं तर आपण मध्यम आचेवरती दोन मिनटं ते गॅसवर ठेवून परतून घ्यायचं मिश्रण आणि हळूहळू ते घट्ट होतं आणि ते लाडू बनण्यासाठी योग्य होतं. आणि जर मिश्रण पाकात घातल्यानंतर जर खूप घट्ट झालं आणि अगदी रव्यासारखं भुसभुशीत झालं तर त्यासाठी काय करायचं? तर त्यासाठी कोमट दूध घाल करायचं आणि ते कोमट दूध त्या रव्याचं जे सा मिश्रण असेल त्याच्यावरती शिंपडायचं हळूहळू थोडं थोडंसं करून आणि त्याचे लाडू बनवू शकतो आपण. तरीसुद्धा जर आपल्याला वाटलं नीट होत नाही आहे तर थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून थोडंसं मऊसूत ते बनवून त्याचे आपण लाडू करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. असेच लाडू तुम्हीही बनवून बघा. Thanks.